नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, संध्याकाळचे साधारण साडेतीन झालेत आणि आपण आलोय सड्यावरती. तर कडक ऊन पडलंय, थोडीशी सावली आली आता. आणि आताचं ऊन ना एकदम डेंजर असतं. तर पाऊस थोडासा कमी झाला आहे, बराचसा, थोडासा म्हणण्यापेक्षा काल पण बराचसा होता कमी. आम्ही फिशिंगला पण गेलो होतो संध्याकाळी आणि जवळजवळ तीन चार दिवस फिशिंग केली असेल, म्हणजे चारदा पाचदा तरी जाऊन आलो तीन चार दिवसात फिशिंगसाठी, बेट फिशिंग. आणि काय रिझल्टच नव्हता जास्त. मागची व्हिडिओ तुम्ही बघितला असाल. तर आता खाडीकडे तरी जायचा सध्या तरी प्लॅन नाही. पाणी जेव्हा थोडंसं क्लिअर होईल ना तेव्हा जाऊ रॉड फिशिंगला खाडीकडे. तर सध्या तरी सड्यावर आलो आहे आणि आता कसं सड्यावरती काय ना काय भेटतं. तर मेन गोष्ट काटलं शोधायला आलो आहे. काटलं बघूया भेटली तर, आणि मस्तपैकी रेसिपी पण बनवूया काटलाची भाजी. आणि अळंबी रुजायला पण स्टार्टिंग झाली आहे, पण सकाळीच यावं लागतं त्याला. आणि सकाळीच अळंबी शोधायला फिरणारी मंडळी बरीच असते. तर इकडे अळंबी खूप भेटतात सड्यावरती, पण कसं माहिती आहे, जागा दररोज बघाव्या लागतात सकाळीच एकदम, नाहीतर लोक बघून जातात सकाळीच. तर अळंबी काढण्याचा योग केव्हा येईल माहीत नाही, सध्या तरी काटला काढण्याचा योग आणूया. हे इकडे आलोय सड्यावरती, ही टिटवी ओरड ओरड ओरडते. तर कुठेतरी अंडी वगैरे घातली असतील किंवा कोण आलं ना तरी पण ओरडतेच ओरडते, पण अंडी वगैरे असतील ना तर जास्त ओरडते. आणि टिटवी घरटा कसा बांधते सांगू, घरटा वगैरे नाही बांधत, असा रेवा असेल ना तिथे साधारण रेवा साईडला करते आणि अंडी घालते त्याच्यात, म्हणजे तुम्हाला दिसणार पण नाही, तुम्ही पाय पण देऊन जाल. आणि ह्याच्यामध्ये खेकडा असेलच साडेसात किलोचा यावर्षीचा. नाही, हाय हाय हाय, हा बघा, हे बघा कसं हिरवगार झालं. आणि भावेशची गुरं पण बघायची आहेत, पुढच्या कुंपणात लावलेत ती बघायची आहेत, आहेत का तिकडे, ती पण बघूया. तर इकडे वेल आहे, पण आता कसं माहिती आहे इकडे वरती काटलं कोण ठेवणार नाही, आता लोक बरीच फिरतात त्याच्यामुळे काढतात. सापडली
बारकी
रोशन आहे, दाखव
हे नको रे, एवढे बारकी काय करूचे?
हे. हां, ही चालते. तर रोशनने दोन काढली, छोटी आहेत पण. हे बघा इथे एक पण छोटा आहे, ते राहू देत, आपण नाही काढलं तरी दुसऱ्याला भेटेल कोणाला तरी. आणि काढलीत काढलं कोणीतरी, त्याच्यामुळे ना नाहीत काढलं. तर आजची सफर फ्लॉप होणार आहे असं मला वाटतंय.
भारत फिरलेलं वाटतं ते.
स्टार फिरलेत. फेकपाक घेऊन रोशन खनीत येतो तरी चालला असता. फेकपाक कसो फेकूचो तो तरी शिकलेलो असतो.
होय.
सापडला? हा एक सापडला मोठा काटला. हे अजून एक सापडला, दोन सापडले, अजून एक सापडला, तीन सापडले. हे बघा तीन तर भेटलीत ह्याच्यावरती. हा मेल आहे असं बोलतात, हा मेल आहे, त्याच्यामुळे ह्याला ना काटलं धरत नाही, क्वचित धरतात पण मोठी धरतात कधी कधी, अशी भारी साईजची. आणि हे झाड दिसतंय ह्याला ना फळं येतात अशी, ही बघ आलीत. ही इकडे दिसते ही ना भारंगी आहे आणि भारंगीची पण भाजी करतात फुलांची. तर आयडिया नाही मला पण एवढी भारंगीची भाजी नाही खाल्ली कधी. तर बऱ्याच अशा रानभाज्या भेटतात. तर भावेशची गुरं आहेत, ही दोन आहेत इथे चरतायत आणि बाकीची इकडे आड आहेत आतमध्ये, ती नंतर बघूया आहेत काय. चलो इकडे बघूया, एक दोन तरी भेटतात काय आज. फूल आलंय आत्तासं, छोटा माल आहे हा बघा, आणि मोठा माल इथे आहे, भेटला एक. कसं माहिती आहे, त्या दिवशी आपण खेकड्याला आलो तेव्हा काटला भेटली. आता स्पेशली काटलाला आलोय ना, तर आज काटला नाही भेटणार. आज काय भेटत काय कळत नाही. इथे एक दोन असतील वाटतं, बघ काय दिसत नाही.
अपेक्षा आहे तिथं ह्याच्यावर यात दिसला मोठा.
एक दिसला म्हणता, शाबास. हा बघ एक. हे इथे एक आहे, दोन, इथे एक आहे,
हा बाई की
तीन. हा काढ ना, अजून आहेत. तीन भेटली, चार, शाबास. हा वेल जरा भारी निघाला. चार काटलं भेटली, चार. पिशवी पण आणली आहे काटलाला, एवढी तर भेटलीत. आणि नाही कुठे, हा अजून एक होतं, हे बघा. ओके अजून एक होतं ते बघा. म्हणजे हे दिसत नव्हती रोशन,
ना आपण मी डायरेक्ट इकडे आपल्या रे.
बरोबर साईडला नाही बघितलं, इकडे इकडे जास्त धरतात सगळे वेल ना अशी शोधत जायची.
हो.
हा छोटासा एक वेल आहे, पण इथे दोन काटलं धरलीत, ही बघा.
या, या.
आणि ते काही छोटा काढते.
काटला शोध मोहीम इथे संपले असं मी जाहीर करतो. <laughs> खूप वैताग आला, खूप वैताग आला. काय सीन झाला माहिती आहे, आम्ही ना खाणीमध्ये उतरलो त्या आणि खाणीमध्ये बोललो वरती रस्ता होता, बोललो इकडून जाऊया, शॉर्टकट नको जाऊया बोललो, दगड दगड खडपातून. आणि वरून एवढं फिरून यायला लागलं, अरे बाबा बाबा बाबा. तर काटलं भेटलीत आणि मागून गाडी पण आली, <laughs> बघूया कोण.
लेफ्ट.
तर मित्रांनो ना लिफ्ट भेटली, पाय जाम दुखत आले होते पण लिफ्ट भेटली. आता घाबरत नसतो रोशन आणि मी.
नाही, अजिबात नाही घाबरत.
तर इथून साधारण दीड दोन किलोमीटर असेल खाली जायचं, पण चालत जायचं ते आता हे बरं आहे. तर इकडे बघताय एवढी आपण काटलं आणलीत, कमी कमी म्हणताना खूप आणली ती बघा. तर आता ह्याची आपण भाजी बनवणार आहोत. तर धुवून घेऊया. आणि आपल्याकडे शेफ आहे आज, सो घाबरत नाही, आपल्याला फक्त शूट करायचं आहे. तर धुवून घेऊया. तर तयार असल्यानंतर कडक असतात, बिया खूप कडक असतात काटलाच्या, हे बघा. तर त्याचा ना आतला भाग घ्यायचा नाही, फक्त बाहेरचा भाग घ्यायचा. हा कडक भाग असतो ना आतला, बिया वगैरे त्या काढून टाकायच्या.
आधी आपण चिरून घेऊया, मग बिया काढूया, ते बरं पडेल.
आणि कोवळं असेल ना तर हे बघा एकदम सॉफ्ट असतो भाग मधला, तर तो चालून जातो. तर आधी कटिंग करूया आणि नंतर मग बिया काढू. तर इकडे बघताय जी जी तयार होती ना त्यांच्या बिया काढून टाकल्यात आणि बाकीची कोवळी आहेत, तर जास्त कोवळीच होती. तर चिरूया पटापट. तर इकडे बघताय काटलं चिरलीत एकदम कारल्यासारखे. तर इकडे कांदा वगैरे चिरूया. कांदे घेतले दोन, हे खोबरे ओलं, टोमॅटो आहे, कोथिंबीर आहे.
तर सर्व रेडी आहे. कढईमध्ये तेल टाकलंय, तर ही टाकली लसूण, कांदा, टमाटर, हे मीठ. तर कांद्यामध्ये मीठ टाकलं ना कांदा लवकर मेल्ट होतो, लवकर शिजतो. इकडे रेग्युलरवाला मसाला, मिरची पावडर, हळद, हा एक गरम मसाला, हा पण गरम मसालाच आहे पण थोडासा वेगळा आहे. तर इकडे फायनली काटलं. तर हे थोडंसं पाणी शिजायला नॉर्मल पाणी टाकायचं एकदम थोडंसं. तर हे वरती ठेवलंय ताट, ताटामध्ये पाणी ठेवलंय, ते शिजू देत आता. किती मिनिटांनी शिजतं साधारण?
दहा पंधरा मिनिटं.
दहा पंधरा मिनटं लागतील. आणि हे खोबरं वगैरे केव्हा टाकणार
ते नंतर शिजल्यावर.
ते नंतर टाकूया. तर शिजू देत, नंतर दाखवतो शिजल्यावर. शिजली काय?
हम्म, पाणी सुटलं तुला.
तर हे बघा पाणी सुटले बरंचसं, आपण एवढं टाकलं नव्हतं पाणी आणि बहुतेक शिजले. तर हे टाकूया ओलं खोबरं वरून.
आणि ही कोथिंबीर. तर फायनली आपली भाजी रेडी झाली काटलाची. तर मित्रांनो काटलाची भाजी खाऊया. ही बघा, तर आपल्या फळभाजीसारखीच भाजी होते आणि छान लागते एकदम. हे लोणचं इकडे घरी बनवलेलं, मीच बनवलेलं आहे. ओके, काळा वाटाणा भाजी. आणि आताच व्हेजच जास्त खातोय आपण, नाहीतर आपण जास्त नॉनव्हेज चालू केलेलं मे महिन्यात. आता व्हेजच खातोय. पावसातून मासे पण सापडत नाही जास्त आणि रॉड फिशिंगला आपण काही जात नाही आता असं, म्हणजे पाणी पूर्ण खाडीचं गढूळ झालं आहे, त्याच्यामुळे खाडीत मासाच लागत नाही. पाण्याची लेवल खालती जात नाही मेन गोष्ट. आणि तिथे लो टाईडला मासा लागतो आपल्या खाडीत, तर पाणी खाली जात नाही, त्याच्यामुळे मासा पण सापडत नाही. त्याच्यामुळे काटला बिटला खावं लागतात. पण रानभाजी खायची चांगली, म्हणजे सगळ्यात रानभाजी आता उत्तम भाजी भेटत असेल ती रानभाज्या, नाहीतर बाकीच्या सगळ्या फवारणी खतं वगैरे असा सीन असतो. तर बघू उद्या सकाळी प्लॅन आहे जायचा, पाऊस पडला नाही तर खाडीवर जाणार फिशिंगसाठी. बघूया तांबोसा बिंबोसा लागतं काय. साधारण पाणी क्लिअर झालं असेल कदाचित, कारण पाऊस कंटिन्यू पडतोय मध्ये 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 मध्ये. तर आता सध्या तरी काटलाची भाजी खाऊया. कमेंटमध्ये सांगा अजून रानभाज्यांच्या व्हिडिओज बनवूया काय. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.